पोचलो आम्ही. गर्दी येईल आणि पाऊस पण पडतं. आता आमची लेडीज गँग चालली टाकी देवीच्या इथं. वाघाला वाघ, ए वाघाला, आई शपथ, तो बघ कसला मोठा वाघ आहे हो. गेटवर आलो, गर्दीच गर्दी. जाऊ का नको, पण जाऊ. हाय गाईज, तर स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सगळी एकविरेला चाललो आहोत. डुगू ये इथं पटकन ये. आम्ही चाललो एकविरा, सगळ्या लेडीज ये आणि डुगू ही दोघंच जेंट्स आहेत, आम्हाला घेऊन चालले. चला आम्ही आता निघतो. निघतो म्हणजे आम्ही सगळी रेडी झालेत, आता येतील तेव्हा आम्ही निघतो ना. डुगू हाय बोल.
हाय.
स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आम्ही महालक्ष्मीला गेलतो तेव्हा हिच्या हातातला कोणतरी सोन्याचा असा कट करून काढून घेतला, म्हणून हिच्या ताई ऐकत नव्हती, हिच्या गळ्यातला काढला सोन्याचा, तिच्या ताई ऐकत नव्हती म्हणून मंगळसूत्र घातले. बाबू बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे. तेव्हा मंगळसूत्र घातले. <laughs> याने पकडून ठेवली. नको मारामारी व्हायची तुमच्या, सोड सोड. निघलो आता आम्ही सगळे चाललो. आई निघतो आता, ते आमची वाट बघता खाली. फोटो काढायचे. खाली आलो इथं यांचं भजन चालू आहे. हे इथं वाट बघत होत आमची. चला आता जातो आता आम्ही. गाडीतली मस्ती दाखवतो आता या पोरांची. दोन्ही संघ माग जाऊन बसली बघ. ए पुढे या, जागा आहे या पुढं.
जाऊ दे आता, जागा आहे तो.
चिंगरी करून टाकली इथं. सगळीकडे धुकच आहे. वरती पण धुकच असेल. आम्ही अजून अर्ध्या रस्त्यात आहे. कुठं आलो आता आपण?
लोणावळ्यामध्ये आता जाऊ आपण.
लोणावळ्यामध्ये हो ना.
कसं मस्त बघ क्लायमेट आहे.
मस्त धुकं आहे सगळीकडे. ही आमची एक इथं झोपली पण बेशुद्ध झाली. आता दुसरा पण बेशुद्ध झाला, इथं तिसरा पण झाला. <laughs> आमचा डाकू जादू बेशुद्धवाला माणूस उठलेला, माझ्या मांडीवरशी डोकं करून परत झोपला. वाघाला वाघ, ए वाघाला, आई शपथ, तो बघ कसला मोठा वाघ आहे हो. परत झोपला. याची मान माराची लवचिक मान, इकडे मान ब ताई, मान ब.
पोचलो आम्ही आता.
त्यातला गणपत पडवल कोण?
आम्ही 3 वर्षातून आलो. आरवीची टकली करायला आलतो ती डायरेक्ट आता आलो.
तू तू आम्ही नाही, तू.
हा मी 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 सॉरी मी ही सगळी आले. यातला गणपत पडवल कोण ओळखा?
हे 3 वर्ष झाले आरवीला, 3 वर्ष झाले का? एक वर्ष टकली गेली.
नाही नाही, 2 वर्ष आले, 2 वर्ष.
2 वर्षां कशी काय तरी एक वर्ष टकली गेली ना तिची.
मग हा मग 2.5 वर्ष आले. नाही, 1.5 वर्ष आले, 1.5 वर्ष.
2.5 वर्षाची आरवी झाली. हा, ते बसलं बसलं 1.5 वर्ष कमी केलं, 3 वर्ष झाले एकदा.
हे कर वा, हे कर. आमची मनी माऊ झोपलेली आहे अजून. बाबू उठ. बाई परत झोपली. ए चॉकी आणली का पप्पा?
ये चौकी.
आईस्क्रीम कालचा.
नको, ते झोपले, तिला काय नाही.
झोपेचे डोकं. पोचलो आम्ही. गर्दी येईल आणि पाऊस पण पडतं म्हणून आम्ही पायांनी असेच दर्शन घेऊन निघणार आहेत खरोशीला जायला.
कारडा बघ, हे बघू आरवी टिकला मस्त दिसत. चलो कोमल,
लाईन आहे, गर्दी येईल. झाला आमचं आता पाय पडून आम्ही आता चाललो खरोशीला. अरे ताई दिला एक रट्टा. नसेल एवढी गर्दी, कुठली आता एवढी? हे बाई इथं आल्या खेळणी.
ही बघ उडणार आहे, घेतला घोडा आरवीला.
कोणला? आरवीला? बाबू तुला?
काय
आयला आरवी उडव उडव घोडा उडव.
दादा, त्या हाताचं सगळं स्पायडरमॅनचा हात 200 200 ला द्या तुम्ही.
<laughs> खुश. हिला एक खेळणं घेतला, याला एक खेळणं घेतला, यानं एक खेळणं घेतला.
चला
आ बारीक पोऱ्या
चला, हे बघ, बघितलं काय घेतलं? पण बेडरूम मध्ये लावायला मला घेतलंय, भारीवाला आहे.
खेळा बघू किती खेळता तुम्ही.
चला, तो हिचा कोमलचा कोमलचा या कोमलचा फोटो लावतो याच्यावर.
मम्मी आयडिया देत, राग आला का त्याच्यावर मारायचा.
ताई, या कोमलचा फोटो लावतो, रागाला राहून मारायचा नको. हीच डोले वाच.
आम्ही इथं खायला थांबलो, गर्दी बघितली.
हे थांबल्यान यावेळी मिसळ विसल सांगले. मिनी सिस्टीम गप वडापाव सांगले, गप वडापाव काय म्हणा. आम्हाला घरातला घशात अटकतं ना बाहेरचा बघ. ते बघ, पावाचा मधला काढून ठेवला ना साईडचा खातात. ते बघ, हे बघ. माझा वडापाव संपला, आता भजीपाव आला. एक ग्लास वशी दोघांची भांडणं आले.
तुला बोललो
कधी पण कोण पण मार खाऊ शकतो.
घरी ठेवून जातो.
लाईव्ह लाईव्ह ऑर्केस्ट्रा.
तू हुशार आहे ना, तू एक वर्षात तू हुशार आहे.
नाही वाटत मारीत. चल, मला काय कॅमेरा खोलून फायदा नाही आला.
तिला पण ने.
लाजला तो.
पाव खाल्ला कोमल? वहिनी, वहिनी, किती पाव खाल्ल्या? सगळी खादाड माणसं, त्यांच्या शरीरावर जाऊ नका.
ताई, एक पाऊल पुढे.
हे बघा, पाऊल पुढे. हे बघा, अजून झाला तर नाश्ता संपत नाही. हे लोक आलेत ना, ह्यांच्याकडे ना मस्त ज्वेलरी होती. एक देवीचा फोटो होता, ती गेली त्यांची, ती कुठे गेली काय माहिती. मस्त होती. असेल इथेच वॉशरूमला गेली वाटतं. तुम्ही आल्या ना लोणावळ्याला आल्या ना इथे देवीच्या इथं, तर इथे नाश्ता करत जा. मस्त, खूप टेस्टी आहे ना सगळं. नॉनव्हेज पासून व्हेज सगळं मिळेल इथं. आम्ही उपवास होता तर व्हेजच खाल्लाय. तुम्ही पण ट्राय करा.
यो बघ, सगळ्या बारका पोऱ्या. यो खेळणी धरून ठेवले आणि कोण न्यायला नको म्हणून. आता गाडी कोण नेल?
सेफ मध्ये कोणी हात नाही लावला.
सेफ मध्ये, Safe zone.
आणि डोकरी आहे ती.
आणि हे बघ, हे घोडा कुठं बिठं उडता नाही. हे बघ, उलटा घोडा कोण उडवता आरवी? <laughs>
हा विद्या बोल.
ए आरवी, काय पाहिजे? खेळला घेतले ना तुला? तो कुठे आहे? तो तुझा नाही काय? बा डुगूचा आहे तो. बघ, आणला बघ.
गुजरातच्या गाड्या, गुजरातची बी गुजरात. तू बोलशील पुणे.
ट्रॅफिक, नुसता तुफानी ट्रॅफिक.
अमर पोरगा आहे माझा.
सगळीकडे दुकान.
आणि मी खूप बोलत होती.
उलट लोणावळ्याला आलो आम्ही आता.
बंटी लाडका आहे पण तो आठवण मोठी
सगळीकडे धुकच आहे.
सगळ्यात मोठा गुरु कोण? माझी बायकोच माझा गुरु.
मोठ्याच आठवण येत जास्त ना म्हणून.
का? आजपर्यंत माझा भाऊ माझ्या जास्त चांगलं नाही की मला माझ्या बायकोने शिकवलं.
हो बायको.
माझ्या पद्धती बोलते.
ए बाय, इथं डुगू आहे आणि इथं आरवी.
मी कुठं आहो बोलतो, मी कुठं आहो?
तुम्ही कुठे आहे बघा दिसतान का?
मी तुझ्या बाजूला असेल.
<laughs> ई बघ आरवी, ई बघ आरवी. माकड नाही ती आरवी आहे, आरवी.
खायला पाहिजे होता काहीतरी.
हे बघ डुगू, तो बघ डुगू.
तू आहे का? काहीतरी खायला द्यायला पाहिजे त्यांना. पप्पी घे त्याच्या, पप्पी घे, पप्पी घे त्याच्या. अरे पप्पी घे त्याच्या, पप्पी घे,
आई माकडाच्या पप्पी घ्यायला सांगता आरवीला. घे आरवी.
पप्पी घे.
तिथं बघ ना तिथं.
हा पप्पी घे.
घे.
बाय कर त्याला, बाय.
व्हिडिओ काढायला लागल्या, याची नाटकं चालू होता.
त्याला एक नवीनच व्यक्ती संचारतो त्याच्या.
गेला गाडीत जाऊन बसला. आम्ही तर फोटो काढायला थांबलेलो, थंडी वाजायला लागली आम्हाला. चाललो आता आम्ही खरोशीला. ओ खरोशीला जायचं ना?
कोमल, लोणाला तू पावसाळा गेला
बघू, गर्दी आहे.
नक्की नाही अजून आमचं ठरतंय आता, कारण गर्दी आहे.
असेल.
बघू आता.
ए जाऊ जाऊ खरोशीला.
आता आम्ही निघलो फोटो काढून. आता आम्ही चाललो खरोशीला. काय माहित नाही का नाही, पण आम्ही तयारी नाही खरोशीचा.
खाशील का पण?
डुगू कुठे जायचंय? बघ माकड बाई, रोहिंजनचा माकड ह्यो फक्त रोहिंजनलाच भेटत. ते बघ, बघ तोंड बघ, काय याच्या दिसण्यावर जाऊ नका.
हा स्पेशल.
ते बघ, ते बघ,
हा मी नवस करून माकड मागले.
आता मारी बघ.
बाबू उठणी तोंड कर ना.
नवशा आहे माझा पोऱ्या, नवशा.
अरे तू शान आहे ना,
बाय बाय बोल, बाय बोल.
नाही सांगेल.
अरे
खेळला पाहिजे की नाही?
हे आमचा
अरे घातला तोंडात.
हा मग जाऊ दे.
सरप्राईज आहे. आता आमची लेडीज गँग चालली टाकी देवीच्या इथं. हे थांबली आणि डुगू थांबलेत गाडीतच. आम्ही 5 जणी चाललो, 6 जणी, 5.5 जणी चाललो दर्शन घ्यायला. लाईन आहे तिकडं, बरीच जत्रा भरली अशी.
मोठी नाही
टाकी देवीचा तलाव, याची काहीतरी स्टोरी असेल ना ताई?
मग आहे ही देवी आहे ना, स्वयंभू आहे. मला देवीचं नवस पावतं इथं जे पण मागलेलं आहे ना.
तर लगेच दुसरा खेळना रेडी केला आरवीनी. काय तो बाबू, आरवीचा बाबू. चला चला आता आम्ही चाललो गाडीजवळ. ट्रॅफिक बघा किती गर्दी, पार्किंगला गाड्या बघा किती. आम्ही अर्ध्या रस्त्यानंच गाडी ठेवली, ये आणि डुगू गाडीत परत, आणि आम्ही चाललो सगळी लेडीज 5.5 जणी. आरवी अर्धी. रस्त्यानुसार चिकट आहे, सगळ्यांचं पाय सरतन, मातीचं चिकट आहे डायरेक्ट. आताशा आम्ही त्या तल्याजवळ पोहोचलो, त्याला नदी आहे तिचं. आम्ही रस्ता चुकलेलो, परत मागं फिरून आलो. अर्धा रस्ता बहुतेक त्या ब्रिजवर चढलेलो जाऊन, आता मागं फिरलो, आता चाललो परत. आम्हाला काय मम्मी भेट नाही, आता मम्मी भेटल तेव्हा बघू ते कुठे पोरीला घेऊन गेले एकटीच पुढं. आलो मी, गेट भेटला आम्हाला, एंट्री केली. डोल्या समोरची गेटच्या उलट्या साईडला गेलो आम्ही सगळी. गर्दी बघा किती. अजून तर वरती गेलोच नाही, बाहेरच आहे तरी इतकी गर्दी. गेटवर आलो, गर्दीच गर्दी. जाऊ का नको पण जाऊ. मग चिंगरा चिंगरी भेटली. हा आम्ही येरे झालो इथं गौसू गौसून. काय येरे ती बघ, ती बघ.
ते बाब्या लागला का साप आधी गेट जवळ लाव.
चला वरती.
आईने काय केलं?
जत्रा भरल्या साईडला. लिंबू सरबत पिला आता आम्ही. यार दमली वाटत की चालली नाही. लिंबू पाणी पिते. वरती पर्यंत गर्दी आम्ही इथून आलो.
आमच्या सर्व बोलले आहेत.
आमचं दर्शन झाला मस्त. ताई दर्शन लय भारी भेटलं ना आपल्याला.
गर्दीच गर्दी. चाललो, आम्ही पण चाललो घरी. आरवी पण चालले. लोक अजून येतात. बघ, गर्दीच गर्दी आहे नुसती. किती वाजल्या? 9 वाजल्या तरी आवडी गर्दी. आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत चालत आलो. पार्किंगला एकदम लास्टची पार्किंग आहे ना, तिथं गाडी ठेवली यावी. अजून लोक येतात, इतकी गर्दी आहे ना, शपथ लय गर्दी. लास्टचे दिवस कोणी येऊ नका, फक्त पहिले 2-3 दिवस आहेत तेव्हाच या, लय गर्दी. हे बघ, अजून बस आहे. ट्रॅफिकच ट्रॅफिक बाबा.
माणसं पण जाऊन देत नाही.
ये बघ, ये आम्हाला जागा नाही देई. नुसतं भाव कत ना, गाडीचा दरवाजा तर चालूच आहे. ते बघ, म्हणजे कसं मुस्काटेल तेव्हा कलल याला.
याला ढकलतो बघ कसं ना.
ते बघ,
दरवाजा उघडायचा.
ते बघ, बघून पण न बघल्यासारखं करते.
बघ बघ, दरवाजा पण उघडा आहे.
अरे तो बघ. ओ, काय हो तुम्ही?
या का रे?
एकदा मी पका प्याकार आहे, मी त्याला दाबीन बोलतो तिकडं.
योगा तर एकदम बेकार.
दोघं सांगतो एकदम बेकार.
काय रे मामा जाऊन आता ना. ते बघ, काहीतरी नवीन चालूच असतं याचा.
या काय असं?
मला नको येऊ.
हा, मग नको खाऊ ना.
कोणी आले बिले करून बघा
बेकार काय खाऊ.
ही कसली गाडी?
याला.
त्याला मी सांगत होतो आधीच.
कसली गाडीवर.
पान खाली यांनी पान खाली पान भैया युपी वाला.
अरे मग काय?
हा?
ती बघ
लाल शेव घालले. अरे ये विंगर आहे.
आरवी, तू हलू हलू कुठं चालले?
मा मागे एकाने गाडी टाकले, माझ्या मागे एकाने गाडी टाकले.
ही माझ्या मांडीवर इथं होती, हलू हलू इथं पुढे गेली. आरवी ओ, हिला टपाव बसवा पुढं. ही बघ हलू हलू कुठं गेले. सगुना, ए सगुना, ए सगुना,
मग तो पट्टी जरासं बघ, शांत राहिले बघ. काय तुम्हाला
शांत शांत.
की युपी वाला भैया टू. आता आम्ही बहुतेक अर्धा रस्ता पार केला तरी हे ट्रॅफिकच आहे. किती गाड्या येतात अजून. लोकांवर रात्रीच येत असतील ना आता.
रात्री 1ला 2ला या बरं, या टायमाचं पण नका येऊ.
बघ ना, टाइम पण रॉंग आहे तुमचा.
मला गोष्ट
दर्शन मस्त झाला पण या ट्रॅफिक मुळे लय
घरचे जाऊन या.
नुसतं फोन
थांबायला लागला.
गणपती गेले.
गावाला.
जय.
पडेना.
आम्हाला
गणपती बाप्पा,
मो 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 मो.
ना आता अरे बोल.
गणपती गेले.
तू करतो, तू करतो, बोल.
हिचं तोंड बघ, हिचं तोंड बघ.
बघायला तू करत करत.
कसं आहो त्याला?
यो यो पोऱ्या संसार आहे बघ. खेळण्यांची पिशवी लास्ट पर्यंत आणि एकविराशी आणली हो, लास्ट पर्यंत सोडले नाही.
माझा काव इथं घेतलं सिटी.
ए डुगू, खेळणी द्या आरवीला. बघ.
तू येणे.
माझी घे.
यो ताईंचं घर, आम्ही ताईंना सोडायला आलो लगे तिथून. डुगू बाय. बघ नीट बोलणारच नाही.
ती बघ ताई.
ती बघ ताई चालली.
मम्मी चालली मी वापस.
बाय बोल तरी ब्लॉगला, बाय बोल जाता जाता.
ब्लॉग बाय,
बाय.
बाय.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
मध्ये.
आता पोचलो आम्ही घरी. हे बघा, वाजले रात्रीचे 12:15. दादा फोन करतोय मागापासून, पोर अजून आले नाही. चला बाय, आता आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.